आयत्या घरात नागोबा.
नागोबा नुसतं म्हणायचं झालं.
नुसतं नागोबा आमच्यात अमेय डसला ना माणूस
आमच्यात आहे. नुसतं नुसतं.
मेला 20 जण.
मेलाच म्हणून समजा.
करेक्ट.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर सोशल मीडियावर जरा सध्या तरी fussclass dabhade यांची चर्चा आहे, कारण का सगळीकडेच ते दिसत आहे आणि खूप भारी वाटते, कारण का मराठी चित्रपटाचं असं प्रमोशन होतं आणि सोशल मीडिया ओपन केलं की कधी क्षिती, कधी सिद्धार्थ, म्हणजे सगळेच दिसतात. खूप कमाल वाटतंय आणि त्यासाठी खूप अभिनंदन आधी की आपली हवा आता येते सगळीकडे. So
Credit goes to Siddharth Chandekar, त्यांचे जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
वा, कमाल कमाल. आणि बरेचसे इंटरव्ह्यू झालेत आणि सगळ्यांबद्दल आम्हाला सगळी पोलखोल पण आता समजले. तर म्हटलं काय काय गोष्टी लग्नातल्या, लग्नानंतर झालेल्या वगैरे. सो मस्तपैकी एक गेम खेळणार आहोत. काही चित्रपटांची, कॉमेडी चित्रपटांची नावं आहेत, ती तुमच्यापैकी एकमेकांना द्यायची.
हा.
डन.
ओके, सुरुवात.
रेडी. हा.
पहिला चित्रपट घे डबल.
अर्थात हेमंत ढोमे.
सगळे म्हणतात
अर्थ काय पण
अर्थ हा का घे डबल
मम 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 मला हेच म्हणायचंय, मला म्हणायचं हेच आहे.
काही ठरलेलं नव्हतं उगाच.
नाही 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 नाही, मला हे म्हणायचंय जे काही हा म्हणणार आहे.
कारण
हा,
सिंगल शॉट त्याला आवडत नाही. ओके जरी झालेला असला तरी दुसरा शॉट वन मोर तो घेतोच, त्यामुळे घे डबल.
तरी तू वन मोर घेतोच. डबल.
पटलंय हे?
या इंटरव्ह्यूची सुरुवात अशी झाली होती की किती हवा आहे, किती छान प्रमोशन्स करतायत, तर हे ते नाहीये नक्कीच.
ओके, नेक्स्ट वऱ्हाडी वाजंत्री.
मला वाटतंय
राजसी राजसी राजसी.
राजसी खर तर.
हा, I agree.
हा, ते नुसते ते बोलवलेले असतात बघ आणि खूप कर्णकर्कश आवाज करतात, म्हणजे थांबतच नाहीत.
राजसी. हा, थांबा नक्की.
आणि त्या सगळ्यांपैकी कोणाची तरी एकाची चप्पल राहिलेलीच असते तिकडे लग्न झाल्यावर.
हो हो,
सामान राहिलेलं असतं.
राजसी भावे.
राजसी भावे.
राजसी भाव आहे.
ओके, ठीक. दोघात तिसरा आता सगळं विसरा.
मी, कारण सिद्धार्थ आणि हेमंत या जोडीत मी अडकलेला असतो, पण मी काही अशा गोष्टी माझ्यातनं घडतात की ते स्वतःला विसरतात आणि माझ्यावर फोकस करतात, असं आहे.
करेक्ट. आम्ही करेक्ट.
अमे अमे
झोलझाल.
झोल झोल आणि झाल सगळं
झालं सगळं सगळं.
पण फेस इतका इनोसेंट केला की मी नव्हे.
हा, म्हणजे शक्यच नाहीये.
ते त्याला जमतच, ते त्याचं.
कसा केला इनोसंट? कसा आहे तुझा फेस?
झोलझाल is pure Sidhu.
आयत्या घरात नागोबा.
नागोबा नुसतं म्हणायचं झालं.
ना, नुसतं नागोबा म्हणायचं झालं तर अमेय,
आम्ही आहे.
हा, खरं तर Venom proper.
वेनम. आणि पण आयत्या घरात नागोबा असं नाहीये कोणी, नुसतं नागोबा आमच्यात अमेय आहे.
आमच्यात आम्ही नुसतं नुसता.
डसला ना माणूस मेलाच म्हणून समजा.
मेला 20 जण.
करेक्ट.
हा, हा.
डसकन्या.
हा, डसकन्या.
मंडळी तुमच्यासाठी काय पण.
हरीश दुधाडे.
हरीश दुधाडे, हरीश पण
हरीश हरीश.
ती थोडं वेगळं प्रमोशन.
हा, ते आहेच.
ही वेगळ्या ही प्रमोशन करते.
तसं ठरलं प्रेक्षकांशीच बोलायचं, पण आम्हाला असं वाटतंय हरीश दुधाडे.
हो हो, हरीश दुधाडे.
हरीश हरीश हरीश.
खबरदार.
खबरदार,
खबरदार खबरदार.
मध्ये मध्ये
प्रॉपर मर्ज झाली आहे तिथे मागे पोस्टर मध्ये ती.
पण हे घाबरत घाबरत का असं एकदम?
खबर नाही का? दोन्ही खरं तर तो म्हणजे दोन्ही खबरदार प्रॉपर.
नाही नाही, असं काही नाही, मी साधी आहे तशी.
खबरदार.
ओके. अदला बदली.
मी आणि मिताली, कारण
स्वतः स्वतः दिलं.
एकमेकांना लावून घेतलं त्यांनी.
हा प्रमोशन्स मध्ये मला एक हे कळलंय की माझी मोठी बहीण माझ्या बरोबर आता राहत नाही, ती बाहेरगावी असते, पण मितालीच्या रूपाने मला माझी मोठी बहीण मिळाली आहे. कारण मी प्रमोशन्स मध्ये अंगावर घातलेली एकतरी वस्तू ही तिची असतेच, काहीतरी हे तिचं असतं.
आज काय आहे?
आज काय आहे मिताली?
आज नाही घातलंय नेमकं.
ए दे काहीतरी आता.
चांगलंय चांगलंय.
नाही नाही, असं नाही चालू शकत, काहीतरी दे आता.
माझं घेऊन गेलीस ते आधी आणून दे.
मी हा घेऊन गेले तर अदला बदली ही गोष्टींची होते. तर मिताली.
असं आहे बाबा.
स्वतःला तिने दिले ते खूप छान वाटले.
करून दे. प्रामाणिक आहे तशी.
बनवा बनवी.
बनवा बनवी सगळेच आहेत ऍक्च्युली.
बनवा बनवी.
खरं तर सगळेच आहेत,
बनवा बनवी सगळे.
आम्ही सगळेच आहोत,
सगळेच.
हा सगळे.
सगळेच बनवतोय एकमेकांना.
आम्ही सगळे बनवा बनवी.
सिद्धू थोडा जास्त आहे पण आहेत सगळे.
नाही,
मी काही नाही करत यातलं. आपण म्हणजे असं काही वेगळं नाही करत जे तुम्ही नाही करत.
बनवा बनवीला
आपण सेम.
हा ते खरंय, सगळेच आहेत.
प्रामाणिक म्हण. आणि लास्ट जत्रा.
जत्रा आहे सगळे.
जत्राच चालू आहे ही, जत्राच चालू आहे.
हा, तृप्ती सुद्धा होऊ शकते.
हो, तृप्ती जी आमच्याकडे मंजूचा रोल करते ती आहे. आणि अदरवाईज आम्ही सगळे जत्रेलाच साधारण, फक्त जत्रेत हरवलो नाही होत. जत्रा हा एवढंच आहे फक्त.
एवढंच बाकी.
क्या बात.
वा.